संपेल.
भाऊ, एकूण आता मृत्यूचा आकडा किती झालेला आहे?
एकंदर सत्तावीस जण आधी होते. आता जे तीन सिरियस होते तेही मृत झाले असं मला निरोप आता आला नेपाळवरून. त्यामुळे एकंदर मृतांची संख्या तीस आहे.
आणि बेपत्ता बेपत्ता
ते तीन तीन जण भाऊ ते पण इकडचेच आहे का, आपल्याकडचेच आहे का भाऊ तीन पण ते?
तर तीसपैकी दोन जर सोडले, ड्रायव्हर आणि क्लीनर, तर अठ्ठावीस लोक हे आपल्या परिसरामधले आहे.
बरं.
याच्यात कोणी बेपत्ता आहे?
एक मुलगी बेपत्ता आहे, तिचा अजून तपास लागलेला नाही, तिचा शोध सुरू आहे. ते पाण्यामध्ये वाहून गेले लांबवर अशा स्वरूपाचं पोलिसांचं म्हणणं आहे.
हो. हो, आता उर्वरित जे तीन जणांचे मृतदेह आहे ते कधीपर्यंत येतील?
आता त्या तीनची व्यवस्था उद्या करता येईल. रक्षाताई त्या संदर्भामध्ये बोलतील. अजून रक्षाताईला निरोप मिळाला नाही, मला मिळाला, कदाचित रक्षाताईंनाही मिळाला असेल. जेवढे तिथे जखमी पेशंट आहेत त्यांची व्यवस्था रक्षाताईने केलेली आहे आणि जेवढे या संदर्भामध्ये आहेत तर यामध्ये सर्वांची व्यवस्था करण्याचा केंद्र सरकारच्या माध्यमातून रक्षाताईंनी प्रयत्न केलेला आहे.
मदत मदतीसाठी भाऊ, नुकसान भरपाईसाठी काही शासनाकडे पाठपुरावा केला का नाही?
आता या सर्व मृताच्या नातेवाईकांना काही मदत मिळावी असं राज्य सरकारकडे विनंती करू. आता राज्य सरकार काय निर्णय घेतं काय नाही, विदेशामध्ये मृत झाले, राज्य सरकार याबाबत काय निर्णय घेतं ते बघूया. आता
भाऊ, ते सुधाकर जावळे जे मयत झाले ते आपले आपले एकदम समर्थक होते, कट्टर समर्थक म्हणून त्यांची या भागामध्ये.
सुधाकर जावळे हा आमचा कार्यकर्ता नव्हता, तो माझा सवंगडी होता. पस्तीस वर्ष आधीपासून, पहिल्या निवडणुकीपासून आम्ही एकत्र काम करत आलो. त्यावेळेस तो यंग होता, नंतर त्याचं लग्न झालं, मुलं झाले, आम्हालाही त्या संदर्भामध्ये खूप सहकार्य सुधाकरचं झालं. भा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्याने बरेच वर्ष काम केलं. त्याची पत्नी जी आता वारली ती सभापती होती पंचायत समितीची, नगरा नगरपालिकेला होती. अशा अनेक ठिकाणी त्याने काम केलेलं आहे. आणि जे कार्यकर्ते गेले संदीप वगैरे, हे सगळे भारतीय जनता पार्टीचे होते. दर्यापूरचे आमचे जे महिला म मरण पावली ती आमची उपसभापती पंचायत समितीची पच उपसभापती होती. एकंदरीत सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते, सक्रिय कार्यकर्ते होते.